नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर चॅनल सुरू केल्यापासून दुपारपर्यंत जवळपास दोन हजार जणांनी चॅनल सबस्क्राईब केलं असून एक दहा दहा लाखापेक्षाही आपले दहा लाखा लोकांनी हे चॅनल पाहिलं पण आहे. त्या सर्वांचा मी आभारी आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवड प्रत्यक्ष मतदानाला आता आजपासून सात दिवस बाकी उरले आहेत, तर जाहीर प्रचारासाठी अवघे पाच दिवसच राहिले आहेत. त्यामुळं सर्वत्र जोरदार असा प्रचार सुरू आहे आणि प्रचारकांची धावपळ सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील चारही मतदारसंघात पण अशी स्थिती आहे. आज <clears throat> धाराशिव कळंब म्हणजे उस्मानाबाद कळंब मतदारसंघात इटकूर येथे महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे यांच्या प्रचारासाठी कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आली होती. यात बोलताना कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि कळंबचे माजी नगराध्यक्ष शिवाजी कापसे यांनी महाविकास आघाडी त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांच्यावर जोरदार अशी टीका केली. कैलास घाडगे पाटील यांच्याविषयी बोलताना तर ते म्हणाले, कैलास पाटील हा बोल गोडबोल्या माणूस आहे. तो कळंबमध्ये आला की गाडी थांबवतो, गाडीच्या पुढच्या सीटवर बसवतो, गोड गोड गप्पा मारतो आणि शहरात फिरवून आणून जागेवर सोडतो. आणि नुस या माणसाला आपण कधीही आमदार फंड मागितला नाही आणि त्या कुणा कार्यकर्त्याला द्या म्हणून ही शिफारस केली नाही, असंही त्यांनी सांगितले. खासदार ओमराजे आणि कैलास घाडगे पाटील हे माझं राजकारण संपवण्याच्या तयारीत असल्याचे मला जा जेव्हा जाणीव झाली त्यावेळेसपासून मी यांच्यापासून दोन हात लांब राहण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं आपण आपल्या तालुक्यातला असलेला, आपल्या कळंब कळंबमध्ये सतत उपलब्ध असणाऱ्या अशा लहानपणापासून मी ज्या ज्यांना ओळखतो अशा अजित पिंगळेला मतदान करा, त्या त्याला साथ द्या आणि येत्या वीस तारखेला क्रमांक एक मतदान यंत्रावर प क्रमांक एकवर असलेलं धनुष्यबाण या चिन्हाच्या चिन्हासमोरील बटन दाबा असं त्यांनी इथं आव्हान केलं. तर दुसरीकडं महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांनी आज कळंब शहरातील मान्य मान्यवर व्यक्ती आणि शहरातून प्रचार रॅली काढल्याचंच का गाठीभेटी घेत घेतल्या. मग त्यांनी राजाभाऊ मुंडे, मुसद्दीक काजी, प्राध्यापक संजय कांबळे, प्राध्यापक दिलीप पाटील, ज्येष्ठ मंडळी आदींच्या भेटी घेतल्या. इकडं <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे स्टार प्रचारक असलेले खास धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी परांडा भूमवाशी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्या प्रचारात मानकेश्वर, तेरखेडा आदी ठिकाणी जाहीर सभा घेतल्या आणि या सभातून त्यांनी महायुतीच्या सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं. त्याचबरोबर आम आम्हाला तुम्ही निवडून दिलं ना, आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी काय करू हेही मतदारांना सांगितलं. त्याचबरोबर मस्तवाल अशा महायुतीच्या उमेदवाराला यावेळेस पराभूत करा आणि सुटकेचा निश्वास घ्या असंही त्यांनी यावेळी सांगितलं. इकडं <clears throat> Tuljapur मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या रॅल्या, गावभेटी, कॉर्नर सभा असा प्रचार सुरू आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब पाटील यां यांच्याही गावभेटी, लोकांशी संपर्क दौरे हे चालूच आहे. उद्या तुळजापूर मतदारसंघात नळदुर्ग येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांची महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. ते काय त्या सभेत काय बोलतात याकडं सर्वांच्या नजरा आहेत. तिकडे उमरगा लोहारा मतदारसंघातही महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गाव गावभेटी, कॉर्नर मीटिंग, कॉर्नर सभा आणि स्थानिक आणि पक्षातील नेत्यांच्या जाहीर सभा आदीद्वारे रान ढवळून काढत आहे.
परांडा भूम वाशी मतदारसंघात वैशाली मोटे ह्या महिलांचं पथक घेऊन त्याही प्रचारात मैदानात उत उतरलेले असून त्यांचेही गावोगावी जाऊन घरोघर जाऊन मह मतदारांची गाठ भेटीगाठी घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इकडं धाराशिव कळंब मतदारसंघात वैशाली कैलास पाटील आणि त्यांच्या सहकारी महिला यांचेही प्रचार दौरे चालू आहेत. अधूनमधून याही मत या मतदारसंघात खासदार पत्नी सो संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर याही त्यांच्यासोबत असतात. काल त्यांनी खामसवाडी, <clears throat> कोंबडवाडी आदी परिसरात गाठीभेटी घेतल्या आणि महाविकास आघाडीचं धोरण कसं चांगलं आहे आणि गेल्या पाच वर्षात कैलास पाटील यांनी आमदार म्हणून काय काम केलं हे सांगतच आम्ही पुढं काय करणार हेही ते सांग त्या सांगतात. आणि येत्या वीस तारखेला पेटत्या मशालीसमोर बटन दाबा आणि कैलास पाटलांना परत एकदा विधानसभेत पाठवा असं आव्हान करत असतात. इकडं तुळजापूर मतदारसंघात महायुतीकडून सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांची टीम ही गावोगावी गाठीभेटी त्यांच्याही चालू आहेत. याचबरोबर महाविकास आघाडीकडून <clears throat> so संयोजनी ओमप्रकाश राजे निंबाळकर, श्यामलताई वडणे, उमेदवाराच्या पत्नी सो शुभांगी धीरज पाटील, त्याचबरोबर काँग्रेसच्या नेत्या शीला उमरे या गावोगावी जाऊन घरोघरी जाऊन मतदारांचं प्र आपल्या उमेदवाराबाबतची भूमिका पटवून देतात आणि आप आपलाच उमेदवाराला विजयी करा असं आव्हान करत आहेत आणि परिचयपत्र वगैरे असे पॉम्पलेट आदी वाटप पण त्या करत आहेत. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील चारही मतदारसंघात अगदी प्रचाराची घुसळण चालू असल्याचं आपणास दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.